शहरात एका जातीवंत कुत्र्याला अबुबकर बिनसाद यांच्यामुळे मिळाले जीवदान. श्रीरामपूर शहरातील ओबेरॉय पेट्रोल पंपासमोर एका निर्दयी गाडी चालकाने सुंदर अशा जातीवंत कुत्र्याला धडक दिल्याने त्याचे दोन्ही पाय मोडल्याचे अतिशय वाईट अवस्थेत हा कुत्रा रोडवर पडलेला होता. त्या कुत्र्याला राहुल रेक्झिन यांनी आपल्या दुकानात आश्रय दिला. दिवसभर सांभाळल्यानंतर त्यांनी प्राणीमित्र व पक्षीमित्र अबुबकर बिनसाद यांना फोन केला आणि अबुबकर यांनी तात्काळ त्याला आपल्यासोबत अबू बॅग या ठिकाणी घेऊन आले. त्याची पाहणी केली असता त्याच्या दोन्ही पायाला इजा झालेली आहे व मागील पाय अक्षरशः तुकडा पडलेला आहे. कोणीतरी अज्ञात इसमाने त्याला गाडीने उडून निघून गेला असल्याची माहिती प्राणीमित्र अबुबकर बिनसाद यांनी दिली.
हा प्राणी मला अ, संगमनेर रोड, राहुल रेक्झिन, ओबेरॉय पेट्रोल पंपासमोर मिळाला. तिथं राहुल रेक्झिन नावाचं दुकान आहे. त्यांनी या प्राण्याला अ, सकाळी पाहिलं त्यांनी का एका गाडीवाल्यांनी याला उडवलंय. तर त्यांनी त्या कुत्र्याला उचलून आणलं, दुकानात ठेवलं आपल्या. संध्याकाळपर्यंत वाट पाहिली का कोणी येईल त्याला घ्यायला, पण कुणी आलं नाही. तर मला त्यांनी फोन केला का बुवा असा असा प्राणी इथं आहे म्हणून. तर मी त्याला घेऊन आलोय, आता माझ्याकडे आहे. आता मी डॉक्टरांना फोन केलाय, डॉक्टर येतील आणि त्याचा प- उपचार पाहू त्याचा काय आहे. त्याचा एक पाय फ्रॅक्चर झालाय पूर्ण. अं, डॉक्टरांना बोलवून घेतलं. आता ते झाल्यावर आपण त्याचं हे करून घेऊ. जर तुम्हाला अशी काही घटना आढळली तर कुठं कोणता प्राणी हो लागलंय, आज अं, जखमी आहे जखमी आहे तर मला फोन करा. माझा number nine zero double one seven eight six five eight four. धन्यवाद.
यावेळी त्यांनी डॉक्टरांना बोलावले. पशुवैद्यकीय डॉक्टर दौंड आल्यानंतर त्यांनी पाहणी करून त्याचा प्रथमोपचार केला व त्याला अँटीबायोटिक व काही इंजेक्शन देऊन त्याचा होणारा त्रास थांबवला व त्याचा पाय कायमस्वरूपी काढून टाकावा लागेल, अन्यथा हा वाचू शकणार नाही अशी भूमिका मांडली.
आपण या ठिकाणी या कुत्र्याला पाहिलेलं आहे, अ, याला काय झालंय?
त्याला अं, कोणीतरी गाडीने धडकवल्या कारणाने त्याच्या पायामध्ये फ्रॅक्चर आला आहे. त्याला आपण आता ट्रीटमेंट वगैरे केली आहे, पण त्यानंतर आपल्याला त्याला त्याचं ऑपरेटिव्ह करणं करावं लागणार आहे. अं, त्या कारणाने त्याचा एक पाय अं, आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. अं, मी एक कळकळीची विनंती अशी करतो, गाडी चालवताना सावकाश चालवत जरा. आणि जर अशी काही घटना घडली तर किमान आपल्या ते काही होत नसेल तर किमान एक प्राणीमित्रांना कळवा, अशी अशी घटना घडलेली, प्राणीमित्र त्या ठिकाणी येऊन त्या प्राण्याची मदत करतो.
यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शहरातील नामवंत डॉक्टर मयूर कापसे यांच्याकडे त्याचे एक्सरे काढून त्याच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आजच्या कंडिशनमध्ये हा जातीवंत कुत्रा आपल्या चारी पायावर उभा राहिला. याविषयी परिसरातील नागरिकांनी डॉक्टर व प्राणीमित्र अबुबकर बिनसाद यांचे कौतुक केले. कुठल्याही पक्षी व प्राणी हे जखमी अवस्थेत असेल किंवा आपल्याकडे जखमी झाले असेल तर किमान आम्ही पक्षीमित्र प्राणीमित्रांना फोन करा, आम्ही त्यांना वाचवू असे आवाहन देखील अबुबकर बिनसाद यांनी केले होते. तिरंगा न्यूजसाठी गणेश टाकपेरे, श्रीरामपूर.